काय हा
नारायणी दिसता शिवासारखो, शिवासारखो दिसता पण बोलता कोल्यासारखो.
हा
काय करू?
प्रकार काय?
प्रकार बघले नाही बघू.
निरीक्षण कर.
जनावर मनाचं तर शेपडी नाही पाठी.
हो, प्रकार फार वेगळा आहे.
काय या वेगळंच असा हो. विचारू नाव विचारू.
विचार, नाव विचार.
नाव काय तुझा?
सिंहमुख.
ऐकला शिमो
काय म्हणाला? ए सिंहमुख.
शिव हा तोच. अरे किती येईल
या वारुळाचा रक्षण करता मी आहे.
कोणा विचारून करतो? अरे राज्य आमचा, राज्य आमचं म्हणून विचारते मी.
ए, या राज्यात मी कित्येक वर्ष आहे.
काय सांगतो?
तू कुठं होतीस?
माका विचारतो आमच्या घरात येऊन माका विचारतो बरं घर कोणता म्हणून.
कारण तू माझ्या नेत्रासमोर तुम्हाला आज दिसते.
अरे तू होईलो नाही तर दिसत रे कसा.
<laughs> मी इथंच आहे.
हो वारुळ तुझा ऐकला
हम्म? हा.
काय
या म्हणता वारुळाचो राखणदार मी, रक्षण मग तुम्ही ठेवलास काय का?
रक्षण करता? मुळीच नाही.
मग असं कसं सांगता तो? माका ओळखत नाही सांगल्या.
जानकी, ही व्यक्ती कोण आहे, इथं का आली आहे हे मी त्याला विचारणारच.
मग विचारून बघा तुम्ही. हा हा
पण मला सांग, हे संकट दूर करण्यासाठी अनेक वीर या अरण्यात आले, एकही वीर काही माघारी परतला नाही, बरोबर?
काय नाही
तुझा नवरा सुद्धा अरण्यात आला, बरीच वर्ष लोटली, तुझा नवरा सुद्धा काही माघारी गेला नाही.
नाही
तुझा नवरा जिवंत आहे की मृत झालाय, तुझ्या नवऱ्याच्या बाबतीत काय घडलंय ते फक्त आपल्याला हीच व्यक्ती सांगू शकते. त्याला विचार नवऱ्याचं काय केलं म्हणून. घाबरू नकोस, विचार त्याला, विचार.
आणि बियाचा नाही माझ्या भावाचा काही नको विचारूया.
अगं पण का?
तो खरा सांगतो तो तो सांगत सुद्धा मारून टाकलंय मला.
अगं पण सम समजेल ना आपल्याला.
आणि तुम्ही ऐकता बोलता का मोठ्यान बोलता, तो सगळं ऐकता. मला नको.
अगं पण
हे तुका सांगून ठेवतोय, तू आता विसरलीस ना दोघांना काय त्या भांडण करा, मी नको म्हणत नाही असे, पण माझ्या जर भावाचा काय बोलशी तर आवशी शपथ आपला काय तर बघा तुका नाही का बघा
हो, खरी पतिव्रता शोभलीस.
मग उगीच नाही यार राखलं यार
पतिव्रता बऱ्याच आहेत,
अशी नाही गावाची.
तुझ्यासारखी मिळणं फार अवघड आहे. याचा समाचार मी घेते, जाऊ नकोस.
नाव तुझं सिंहमुख. या वारुळाचं संरक्षण करणं हे तुझं कर्तव्य आहे. दोष मी तुला कधीच देणार नाही, कारण जी जबाबदारी तुला दिली ते कर्तव्य, ती जबाबदारी आज तू पूर्ण करतोयस. पण सिंहमुख, मला सांग, या विदर्भाची राजकन्या मी आहे, मग माझ्या राज्यात जर काही विपरीत घडत असेल तर त्यावर आळा घालणं राजकन्या म्हणून माझं कर्तव्य नव्हे का?
हे नारायणी, तुझ्या राज्यात विपरीत घडतंय हे तुला कुणी सांगितलं?
हा, माझ्या दासीनं सांगितलंय.
काय ते विपरीत काय घडलं हे तरी मला कळू शकेल का?
हो, माझ्या या साम्राज्यात हे अरण्य आमचं आहे, अरण्यावर पूर्णपणे अधिकार माझा आहे. मग माझ्या अधिकार क्षेत्रात या वारुळात भक्ती चालली आहे, हे विपरीत घडतंय आणि त्यावर आळा घालण्यासाठी माझी पावलं इथं पडली.
हे नारायणी, भक्ती करण्यासाठी कुणाच्या आज्ञेची गरज लागते का?
हम्म, मुळीच नाही.
होय ना?
भक्ती ही प्रत्येकाने करावी. अरे नवविधा भक्ती, भक्ती या शब्दाचा अर्थच मुळे असा आहे, परमेश्वराचं निस्वार्थपणे स्मरण करणं म्हणजे भक्ती होय. भक्ती या विरोधात राजकन्या नारायणी मात्र मुळीच नाही. भक्ती कुणी कधी करू शकतो, पण ज्या क्षेत्रात तुमची भक्ती चालली ना, हे साम्राज्य माझं आहे. मग माझ्या साम्राज्याच्या वेळी तुम्ही आला, माझी आज्ञा कोण घेणार हो?
नारायणी, तुझ्याच मुखातून शब्द निघाले, भक्ती करण्यासाठी कुणाच्या आज्ञेची गरज नाही, आणि तेच मी केलंय, कारण तुझ्या राज्यात चाललेली आहे ही भक्ती चाललेली आहे.
हे सिंहमुख, भक्ती करण्यासाठी आज्ञा घ्यावी लागत नाही, पण ज्या साम्राज्यात तुमची भक्ती चालली आहे ना, हे साम्राज्य सम्राट माझं आहे. या साम्राज्यावर पूर्णपणे अधिकार माझा आहे. मग अधिकारी व्यक्ती इथं असताना तिच्या आज्ञेशिवाय इथं पाऊल तुम्ही ठेवलात, हे बरोबर केलात की चुकीचं केलं?
हे नारायणी, जनार्दन, मी चुकलो असं पण म्हणे, पण भक्ती करताना कुणाच्या आज्ञेची गरज घ्यावी लागत नाही हे मला मान्य आहे.
हा,
पण हे सांप्रत राज्य तुझं आहे, इथं अधिकार तुझा चालतो, पण या ठिकाणी चाललेली भक्ती आहे ही एकांत वासात या अरण्यात चाललेली आहे, आणि या भक्तीमुळं तुझ्या राज्यात कुठेतरी अपरित घडते असं तर मला वाटत नाही.
पण मला तर असं वाटतंय, अरे नाव तर देवाचं चालू आहे, ओम नमः शिवाय. अरे ज्या देवाची भक्ती मी सुद्धा करते ना, तोच कैलासीचा देव म्हणजे शिवशंकर, त्याची भक्ती या वारुळात चालली आहे. मला वारुळात कोण लपून बसलंय हे फक्त मला पाहायचंय.
हे नारायणी, जोपर्यंत सिंहमुख जिवंत आहे. या वारवात काय गूढ रहस्य चाललंय हे मी कुणालाही कळू देणार नाही.
मग तू सांगू शकतोस काय या वारवात काय लपून बसलंय ते?
या वारवात भक्ती चालली आहे.
ते नको सांगूस. या वारुळात भक्ती कोण करते हे फक्त मला ऐकायचंय आणि ते जर सांगत नसशील, खरं कपट फक्त तुझ्या मनात आहे.
का तुझ्या मनाला पटेल, बुद्धीला पटेल त्याप्रमाणे तू बोलू शकते, पण या वारवात चाललेली आहे ही भक्ती नसून तपो साधना चालू आहे आणि या तपो साधने कुणीही खंड पाडलेला मी चालून घेणार नाही.
अरे मनाला वाटेल, बुद्धीला पटेल त्याप्रमाणे तुम्ही वागता आहात. सांप्रदायिक साम्राज्य माझं आहे आणि तुमचं म्हणणं ही भक्ती चालली आहे. मग या वारुळात नक्की काय लपून बसलंय हे जोपर्यंत मी पाहत नाही माघारी मात्र जाणार नाही.
जोपर्यंत मी जिवंत आहे या वारवात काय चाललंय हे मी तुला देखील कळू देणार नाही.
ए सियामुख, स्वातंत्र्य याचा अर्थ संघाचा नव्हे. हा जो जीवनात करतोयस ना हा फक्त अविचार आहे. अविचार सोड, चांगले सुविचार धर आणि चालतोय तो.
अविचार आणि सुविचार याचा विचार त्या मुखाने आपल्या जीवनात केला नाही. माझ्या बुद्धीला पटेल त्याचप्रमाणे मी करणार. जोपर्यंत ही तपो साधना पूर्ण होत नाही तोपर्यंत सिंहमुखाची पावलं मागं वळणारी नव्हे.
ए तू फक्त सांग कामेश, जे तुला सांगितलंय ना त्याप्रमाणे जीवनात वर्तन तू ठेवतोय. अरे जबाबदारी आणि कर्तव्य हे प्रत्येकाने आपल्या हाती घ्यावं, पण चांगले काय आणि वाईट काय याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे आणि तो विचार सांप्रत तू केला नाहीयेस.
पूर्णतः विचार केलाय. या ठिकाणी चाललेली भक्ती, या ठिकाणी चाललेली तपो साधना जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत सिंहमुखाची जबाबदारी पूर्ण होणार नाही.
मग जशी तुझी जबाबदारी आहे तसं राजकन्या म्हणून माझं कर्तव्य आहे. अरे ज्या अर्थी माझ्या तुम्ही शस्त्र घेतलंय ना त्या शस्त्रानं मी तुझा शेवट करेन एवढं मात्र ध्यानी ठेव.
हे नारायणी, एक गोष्ट लक्षात ठेव, जे जे वीर तू या अरण्यात पाठवले, ज्याने ज्याने या वारवावरती आघात करण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाला या पद्धतीने पाठवण्यासाठी सिंहमुख तत्पर झालाय. तुला एक संधी देतोय, कारण मी माझ्या जीवनात स्त्रीवर केव्हाही शस्त्र उभारलं नाही. त्या संधीचा सोनं कर आणि तू चालती हो.
अरे संधी या विश्वात कुणी कुणाला द्यावी? माझ्या अधिकारात येऊन मला संधी तू देतोय, मी तुला संधी देते. तुला जर जगायचं असेल हे अरण्य सोड आणि जाई तो.
अगं ज्यावेळी जन्माला आलो सोबत मृत्यू घेऊन आलोय, मृत्यूला घाबरणारा सिंहमुख नव्हे, लक्षात ठेव.
मग हा तुझा शेवटचा दिवस आहे असा समज, कारण ज्या परमेश्वरानं अरे तुला जन्म दिलाय ना त्याच परमेश्वराला.
मला सुद्धा जन्म दिलाय आणि ज्यावेळी त्या देवाने जन्म दिला ना त्यावेळी प्रत्येक मानवाला त्या देवानं तीन पानं दिली. अरे पहिल्या पानावर जन्म असं लिहिलं आणि तिसऱ्या पानावर मृत्यू असं लिहिलं, पण मध्यंतरीचे पान होतं ना ते पान त्या देवानं रिक्त ठेवलं. का माहितीये? कारण त्या पानावर काय लिहावं हे स्वतःच स्वतः प्रत्येकाने ठरविलं पाहिजे.
वा, फार सुंदर बोललीस. त्या परमेश्वरानं तीन पानं ठेवली आहे. पहिल्या पानावरती जन्म आहे, शेवटच्या तिसऱ्या पानावरती मृत्यू आहे आणि दुसऱ्या पानावरती आपलं भविष्य आपण काय करतो, आपण कसं बोलतो हे रेखाटलं.
हा काय ते?
लक्षात ठेव, हे दुसरं पान आहे, त्या पानावरती तुझा मृत्यू लिहिलेला आहे.
अरे मृत्यूचे डोळे सम्राट तुला ठेवले. एवढे जर पराक्रम तुझ्या अंगी असतील, एवढे जर सामर्थ्य तुझ्या अंगी असेल तर हा तुझ्या मनातील डाव, अरे हा डाव अडून बांधण्यासाठी करपाशी मज बांधावया.
या राज्याचा उन्नत माथा, उन्नत अमुचे मान. या राज्यामध्ये आम्ही जन्मलो हा मुद्दा अभिमान. या राज्यामध्ये आम्ही जन्मलो हा मुद्दा. इथे तुझ्या मला भेटीला आहे
तलवारीची धार, माते बेटावे सुगंध जयेचा धगधगता अंगार, पर्वत रांगा उंच आमुचा सामर्थ्याची खाण. या राज्यामध्ये आम्ही जन्मलो.